मराठी कलाकार मंडळींची आपल्याला ऑनस्क्रीन मुलं माहिती आहेत. आज आपण त्यांची रिअल लाईफ मुलं पाहणार आहोत आणि ते सध्या काय करतायत व कोणत्या क्षेत्रात काम करतायत हे जाणून घेणार आहोत. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील मानिनी म्हणजेच अभिनेत्री रुजुता देशमुखला एक मुलगी आहे, साजिरी जोशी. साजिरीने नुकतंच रुईया कॉलेजमधून तिचं शिक्षण पूर्ण केलंय. आई वडिलांप्रमाणेच नाटकाची तिलाही आवड आहे. ती नाटक व एकांकिकांमध्ये काम करते. प्रसिद्ध अभिनेता आणि दिग्दर्शक प्रसाद ओक आणि मंजिरी ओक यांना दोन मुलं आहेत, सार्थक आणि मयंक. सार्थकने नुकतंच त्याचं शिक्षण जर्मनीमध्ये पूर्ण केलंय, तर मयंक हा मुंबईतील रुईया कॉलेजमध्ये शिकतोय. वडिलांप्रमाणेच त्यालाही अभिनय आणि दिग्दर्शनाची आवड आहे. अभिनेत्री दीप्ती भागवत ही अनेक मालिकांमधून आपल्या भेटीला आली. दीप्ती भागवतची मुलगी जुई ही देखील आईप्रमाणेच मनोरंजन विश्व गाजवते. केदार शिंदे दिग्दर्शित झापूक झुपूक या चित्रपटात ती महत्त्वाची भूमिका साकारणार आहे. यानंतर आपण पाहणार आहोत सोशल मीडियावर तुफान व्हायरल असलेल्या मायलेकी अभिनेत्री किशोरी गोडबोले आणि तिची मुलगी सई गोडबोले. सईने नुकतंच व्हिसलिंग वुड्समधून शिक्षण पूर्ण केलंय. तिलासुद्धा अभिनयाची आवड आहे. अभिनेते मकरंद अनासपुरे यांना एक मुलगी आहे, इंद्रायणी अनासपुरे. इंद्रायणी ही रुईया कॉलेजमध्ये शिकत असून तिला गायनाची आवड आहे. अभिनेते किरण माने यांची मुलगी ईशा माने हिला सुद्धा वडिलांप्रमाणेच अभिनयाची आवड आहे. ती अनेक नाटकांमध्ये काम करताना दिसते. गायक आणि संगीतकार सलील कुलकर्णी यांचा मुलगा शुभंकर कुलकर्णी. वडिलांप्रमाणेच शुभंकरला गायनाची आवड आहे. अभिनेत्री सुकन्या मोने आणि संजय मोने यांची मुलगी जुलिया मोने. वन्यप्राणी आणि जीवशास्त्र म्हणजेच वाईल्ड लाईफ बायोलॉजी या विषयावर अभ्यास करण्यासाठी ती ऑस्ट्रेलियाला गेली आहे. तुम्हाला तुमच्या या आवडत्या कलाकारांच्या मुलांना लवकरच मोठ्या पडद्यावर पाहायला आवडेल का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा
rajshri marathi showbuzz.